जगातील सर्वात गरीब दहा देश. मित्रांनो, जगभरात गरिबी ही समस्या अजूनही पूर्णपणे दूर झालेली नाही. जगात असे अनेक देश आहेत जे सध्याही गरीब म्हणून गणले जातात. या देशांमधील लोक दररोज जगण्यासाठी संघर्ष करीत आहेत. जगातील बऱ्याच देशातल्या लोकांना दिवसातून दोन वेळेचं जेवण मिळणे देखील खूप कठीण झाले आहे, ज्याचे कारण हे गरिबी आहे. नुकतीच जगभरातील गरीब देशांची यादी एका रिसर्चमध्ये काढण्यात आली, ज्यामध्ये भारत देशाबरोबर प्रत्येक देशाचा क्रमांक ठरवला गेला. अशातच आज आपण दोन हजार चोवीस मध्ये जगातील सर्वात गरीब दहा देश कोणते आहेत आणि यात आपल्या भारत देशाचा कितवा क्रमांक लागतो याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती प्रति व्यक्ती सकल घरगुती उत्पादन म्हणजेच जी डी पी पर कॅपिटलनुसार सांगितलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, मादागास्कर. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये मादागास्कर या देशाचा दहावा क्रमांक लागतो. या देशाची अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणात कृषीवर अवलंबून आहे, ज्यामुळे इथले सर्वात जास्त लोक शेती करतात. मादागास्कर या देशातील प्रतिव्यक्ती वार्षिक उत्पन्न हे एकोणीसशे नव्वद डॉलर म्हणजेच एक लाख सहासष्ट हजार दोनशे नव्वद रुपये इतकी आहे. नंबर नऊ, लायबेरिया. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये लायबेरिया या देशाचा नववा क्रमांक लागतो. या देशात आयरन आणि रबराचे नैसर्गिक उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. तसेच यादवी युद्ध, भ्रष्टाचार आणि कमकुवत संस्थांमुळे या देशातील लोकांना दिवसेंदिवस आर्थिक समस्याचा सामना करावा लागत आहे. लायबेरिया या देशातील नागरिकांचे प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न अठराशे ऐंशी डॉलर म्हणजेच एक लाख सत्तावन्न हजार रुपये इतके आहे. नंबर आठ, चाड. दोन हजार चोवीस मध्ये जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीत चाड या देशाचा आठवा क्रमांक लागतो. चाड या देशाची अर्थव्यवस्था तेल निर्यातीवर अवलंबून आहे, तरी देखील हा देश गरिबीशी लढत आहे. या देशातील जनतेचे प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न अठराशे साठ डॉलर म्हणजेच एक लाख पंचावन्न हजाराच्या जवळपास आहे. नंबर सात, नायझर. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीत नायझर या देशाचा सातवा क्रमांक लागतो. या देशात मोठ्या प्रमाणात शिक्षणाचा आणि वैद्यकीय सेवेचा अभाव असल्यामुळे हा देश गरिबीत पिचला आहे. नायझर या देशातील प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न सतराशे तीस डॉलर म्हणजेच एक लाख चव्वेचाळीस हजार रुपयांच्या जवळपास आहे. नंबर सहा, मलावी. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीत मलावी या देशाचा सहावा क्रमांक लागतो. या देशातील लोक हे मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. तसेच या देशामध्ये शिक्षण, वैद्यकीय सेवा आणि पायाभूत सुविधा यांचे मर्यादित प्रमाण असल्याने या देशाला गरिबीने घेरलेले आहे. त्यामुळे मलावी या देशातील प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न सतराशे दहा डॉलर म्हणजेच एक लाख बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव रुपये इतके आहे. नंबर पाच, मोझांबिक. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये मोझांबिक या देशाचा पाचवा क्रमांक लागतो. या देशामध्येही कमी साक्षरता, पायाभूत सुविधांचे घसरते प्रमाण आणि कित्येकदा देशात येणारी नैसर्गिक संकटे ज्यामुळे या देशाला आर्थिक आव्हानाचा सामना करावा लागतो. मोझांबिक या देशातील प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न सोळाशे पन्नास डॉलर म्हणजेच एक लाख सदोतीस हजार रुपये इतके आहे. नंबर चार, कांगो. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये कांगो या देशाचा चौथा क्रमांक लागतो.
या देशामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपदा असूनही हा देश आर्थिक संकटामध्ये आहे. तसेच राजकीय अस्थिरता, भ्रष्टाचार आणि कुशासनाने या देशात गरिबीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. कांगो या देशातील प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न पंधराशे सत्तर डॉलर म्हणजेच एक लाख एकतीस हजार रुपयांच्या जवळपास आहे. नंबर तीन, मध्य आफ्रिकन रिपब्लिक. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये मध्य आफ्रिकन रिपब्लिक या देशाचा तिसरा क्रमांक लागतो. या देशामध्ये मोठ्या प्रमाणात हिरे आणि महागडे लाकूड आढळून येते, तरी देखील या देशाला गरिबीचा सामना करावा लागतो, कारण या देशात मोठ्या प्रमाणात अस्थिरता आहे. मध्य आफ्रिकन रिपब्लिक या देशातील लोकांचे वार्षिक प्रति व्यक्ती उत्पन्न अकराशे चाळीस डॉलर म्हणजेच पंच्याण्णव हजार दोनशे एकसष्ट रुपये इतके आहे. नंबर दोन, बुरुंडी. दोन हजार चोवीस मध्ये जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीत बुरुंडी या देशाचा दुसरा क्रमांक लागतो. पूर्व आफ्रिकेतील बुरुंडी नावाचा हा देश कृषी प्रधान आहे, जिथे राजकीय अस्थिर परिस्थिती आणि वांशिक संघर्षाने विकास झाकलेला आहे. त्यामुळे या देशाला मोठ्या प्रमाणात गरिबीचा सामना करावा लागतो. बुरुंडी या देशातील लोकांचे प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न नऊशे छत्तीस डॉलर म्हणजेच फक्त अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये इतके आहे. नंबर एक, दक्षिण सुदान. जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीमध्ये दक्षिण सुदान या देशाचा पहिला क्रमांक लागतो. हा देश अनेक दशकांपासून त्यांच्या देशातील लोकांना अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा देखील पुरवू शकत नाही. त्यामुळे हा देश मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडलेला आहे. दक्षिण सुदान या देशातील लोकांचे प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न केवळ चारशे ब्याण्णव डॉलर म्हणजेच एक्केचाळीस हजार एकशे त्र्याहत्तर रुपये इतके आहे. आणि आपल्या भारत देशाचा विचार केला तर जगातील सर्वात गरीब देशांच्या यादीत आपल्या भारत देशाचा शेहेचाळीसवा क्रमांक लागतो. भारत देशातील लोकांचे प्रति व्यक्ती वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट अठ्ठावीस लाख रुपये इतके आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात गरीब दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी जगातील कोणकोणत्या गरीब देशांबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.